नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
बरीच वर्ष बंद असणारा दौलत शेतकरी सहकारी साखर कारखाना चालवायला घेण्यास एकेकाळी कंपन्या घाबरत होत्या. तोच कारखाना लिलावात घेण्यासाठी दौलत अथर्व साखर कारखान्याच्या परिसरात आज मोठ्या आलिशान गाड्या बाहेरून बाहेरून फिरत असल्याची चर्चा ऐकायला मिळते. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे आज कर्नाटकातील निरानी उद्योग समूहाचे मालक मुरुगेश निरानी यांनी एनसीडीसी लिलाव प्रक्रियेच्या माध्यमातून दौलत शेतकरी कारखाना खरेदी करण्यासाठी कारखाना स्थळाला भेट दिल्याची चर्चा जोरात सुरू आहे. थकीत कर्जासाठी एनसीडीसी कडून नऊ ऑक्टोबर ही लिलावाची तारीख घोषित करण्यात आली. एकेकाळी दौलत कारखाना घेण्यास घाबरत असणाऱ्या कंपन्या आता मात्र हा कारखाना घेण्यास वेगवेगळ्या मार्गाने हालचाली करत असल्याची चर्चा ऐकायला मिळते. बरीच वर्ष बंद असणारा दौलत साखर कारखाना अथर्व इंटरट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीनं चालवायला घेऊन सहा वर्षात त्या कारखान्याला ऊर्जित अवस्थेत आणलं. कारखान्यातील आतील मशिनरी सध्या अद्ययावत करण्यात आली आहे. त्यामुळे सध्या दौलत अथर्व कारखाना घेण्यासाठी इच्छुक कंपन्यांचा जोर वाढला. ही लिलावाची प्रक्रिया तसेच कारखाना पाहण्यासाठी कंपन्या येत असल्याचं समजताच परिसरातील दौलतवर प्रेम करणाऱ्या असंख्य सभासद शेतकऱ्यांना समजतात ते कारखाना कार्यस्थळावर उपस्थित राहत कारखाना बघायला आलेल्या कंपनीच्या लोकांना हुसकावून लावत हा कारखाना दौलत अथर्वनं चांगल्या पद्धतीनं चालवलाय, तो कारखाना सभासदांचा राहणार असल्याचं ठणकावून सांगतायत. एनसीडीसीच्या थकीत कर्जासाठी नऊ ऑक्टोबरला होणाऱ्या लिलावामुळे चंदगड तालुक्यातील शेतकरी, सभासद, नागरिक यांच्यामध्ये संभ्रम अवस्था निर्माण झाली आहे. या संदर्भात दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला असता दौलत शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे कोणत्याही परिस्थितीत खाजगीकरण होऊ देणार नाही, त्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहे. एकोणचाळीस वर्षानंतर तो कारखाना सभासदांचाच राहील असं विश्वासानं त्यांनी सांगितलं.